Shri Swami Samarth. deoolgathaच्या या नवीन भागामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एका फार विशेष जागेवरती, श्री क्षेत्र सिद्धटेकमध्ये. ही जागा सिद्धिविनायक मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि हायवेपासून अंदाजे 300 मीटर आतमध्ये आहे. या जागेवरती तुम्हाला चालतच जावे लागते. या मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिराला कळस नाही. आत्ता तुम्ही हे जे मंदिर पाहत आहे हे जीर्णोद्धार झाल्यानंतरचे मंदिर आहे. ह्यापूर्वीचे जे मंदिर होते त्यालाही कळस नव्हते आणि ही जागा किंवा हे मंदिर रामायणकालीन आहे. ह्या मंदिरात असलेल्या शिळेवरती वनवासाच्या वेळी श्रीरामांनी काही काळ वास्तव्य केले होते. आणि ह्या जागेची अजून एक विशेषता म्हणजे ही जागा श्री मार्कंडेय ऋषींची तपोभूमी आहे. ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण पाहू शकता श्रीराम, श्री लक्ष्मण, सीतामाता तसेच श्री हनुमंताच्या, त्याचबरोबर कालियामर्दन श्रीकृष्णांची एक सुबक मूर्ती आहे. तसेच ह्या मंदिरामध्ये काही पुरातन शाळीग्राम सुद्धा आहे.
श्रीरामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणं कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरं पटपीत मानव तडित रुचि शुचि नौमि जनक सुतावरं भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम शिर मुकुट कुंडल तिलक चारुदार अंग विभूषणम आजानुभुज शर चाप धर संग्राम जित खर दूषणम इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनम मम हृदय कंज निवास कुरु।